डख साहेब, आजपासून कसा राहील हवामान अंदाज महाराष्ट्रात?
आजपासून हा महाराष्ट्रात आजपासून दररोज वेगवेगळ्या भागात चांगल्या सरीव सरीव चालूच राहणार आहेत.
हम्म हम्म. कोणत्या कोणत्या जिल्ह्यात?
सगळीकडे म्हणजे महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश. म्हणजे काय होणार आहे, एकदम सर्वदूर नाही पडणार, पण सरीव सरी चालूच राहणार.
हम्म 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 हम्म.
म्हणजे ज्यांना पेरणी केलं त्याला लगेच जीवदान भेटणार.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे असं एकदम बंद होणार नाही असा पाऊस.
अच्छा.
हो.
आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या कमेंट आहे साहेब का 11 तारखेपासून आमच्या जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये एकही थेंबही पाऊस झाला नाही.
काय होईल हे पाऊस ना, ज्या काही काही भागात जिकडे पडला तिकडेच पडायला आहे.
अच्छा, हां हां.
तर तसं पडणार आहे म्हणा, तुमच्या इकडे सुद्धा येणार आहे, दररोज वेगवेगळ्या भागात आहे.
हम्म हम्म. आता हे गोंदिया, यवतमाळ तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 60 ते 70% भागामध्ये पावसाचा थेंब सुद्धा 3 ते 4 दिवसात पडला नाही.
4 होते ना? हा?
त्याचे आगमन कधी होईल?
कुठं?
गोंदिया, यवतमाळ, अकोला आणि चंद्रपूर या भागामध्ये 3 ते 4 दिवसापासून ओलीवर शेतकऱ्यांनी पेरणीची लागवड केली.
हा.
आता त्या शेतकऱ्यांना पावसाची वाट बघत आहे. पडत आहे पाऊस पण त्या
तर येणार आहे त्यांना म्हणा, आता ह्या 2-3 दिवसात पडून जाणार आहे म्हणा, भाग बदलत पडणार आहे, पण येणार आहे म्हणा.
तरी एका जिल्ह्यामध्ये किती टक्के व्याप्ती असेल, किती पर्सेंट पाऊस म्हणजे पडेल?
नाही पडणारच आहे, म्हणजे ना काय होणार आहे, 15-20 किलोमीटरचा असा भागानं पडणार आहे.
हम्म हम्म हम्म.
तसं आजच येईल बघा.
आज होईल का दर्शन?
हो, आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे यवतमाळकडे येऊन जाईल आज.
अच्छा. म्हणजे काल साहेब तुम्ही जे तांबडा आभार सांगितलं होतं त्याचं दर्शन झाले होतं काही भागामध्ये.
तर बघा तिथं आता तसं तिथं पाऊस येतोय.
म्हणजे आता तो किती तासानंतर पावसाचा त्या परिसरामध्ये आगमन होईल?
ते तांबडा आवाज झाला ना, तिथून कंप्लीट 72 तासाला तिथं पाना हजेरी लावतोय.
72 तासात. म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून पाऊस सुरुवात होईल.
हो.
बरोबर. तुमचे झालं का साहेब हे?
उगवले आता मी हिडीओ टाकायला तुम्हाला सांगतो ना, धूळ पेरणी केली, उगत नाही. हॅलो.
हा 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 हा.
उगवलेला कापसाचा आज रील टाकतो, स्टेटसला ठेवतो, तुम्ही बघा.
हो, तुम्ही एकदा टोबणी करताना टाकला होता आणि पाऊस आला त्या लगेच सायंकाळचा व्हिडिओ होता आणि आज उगवणीचा येईल आज.
हो हो. हो हो.
बरं बरं बरं. चालेल साहेब, धन्यवाद.
चालतंय.